नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. जसं की तुम्हा सर्वांना माहितीच आहे की मी आता घरी परतलेली आहे आणि आता आपले पॉडकास्ट रेग्युलरली पहिल्याप्रमाणे येतील. तर ह्या एक आठवडाभरात, एक आठ दहा दिवसामध्ये तुम्ही दाखवलेला संयम आणि तुम्ही जे ॲडजस्ट करून घेतलं, मी कधीही पॉडकास्ट टाकत होती, एक वेळ नव्हती, आज टाकते तर उद्या नाही, संध्याकाळी टाकते, कधी सकाळी टाकते, पण तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात, ॲडजस्ट करून घेतलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पण जेव्हा मी तुमचे आभार मानते तेव्हाच काही नश्तर लोकं असे होते की जे स्वतः कधीही घराबाहेरचं गटार ओलांडून कुठे गेले नाहीत, पण दुसरे कुठे गेले की तिथे त्यांना कसा त्रास द्यायचा, कसं वैताग आणायचा, कशा कांड्या करायच्या. म्हणजे हे लोकं स्वतः आयुष्यात कधीच काही करू शकले नाहीत, पण दुसरे काही करतायत किंवा दुसरं काहीतरी सांगताय खरं खरं की बाबा, मला कितीतरी लोकं म्हणाले की तू सांगायलाच नको होतं, पण मी मुळात कुठल्याच गोष्टी लपवत नाही, तर त्यामुळे मला आवडतही नाही म आपल्या मंडळींपासून काही लपवणं. आधी स्वतःच कांड्या करायच्या, उगाचच कुचाळक्या करायच्या आणि इकडचे तिकडे नुसते काड्या लावत बसायचं, नुसता हैदोस घालायचा कमेंट बॉक्समध्ये आणि इतरांच्या इथे कॉमेंट जाऊन करायची आणि मग तिकडे म्हणायचं की मी तुझं नाव घेतलं आहे का, मी तुझं नाव घेतलं आहे का. अगं बये, जर तू माझं नाव नाही घेतलंस आणि मी जर बोलते तर मग मी तुझं नाव घेतलं आहे का? मी तुझं नाव घेतलं मग तू कशाला येते परत परत? मी तर आत्ता तुला रिप्लाय करायला लागली, पण तू तर पहिल्यापासनंच जरा कुठे काही टाकलं, कम्युनिटी टाकली, व्हिडिओ टाकला की आली धावत धावत वासकाडी. मग तू कशाला अंगावर घेते? तू आहेस का मावशी, तू आहेस का उंदरीण, तू आहेस का घूस, तू आहेस का वसाडी वासकाडी? नाही ना, मग कशाला स्वतःच्या अंगावर येऊन इथे हैदोस घालतेस ग? आणि दुसऱ्याने जरा काही म्हटलं की लगेच मी कुठे नाव घेतलंय का, मी कुठे तिचं नाव घेतलं होतं का, मग तुम्ही कशाला अंगावर घेताय, ती कशाला मला बोलते. शहाणपणा स्वतःकडे ठेवायचा, खिशात घालायचा, गुंडाळायचा, फेकायचा तिकडे, समजलं ना? आवाज नाही करायचा जास्त. आमच्याकडनंच शिकली आणि आम्हालाच आता शिकवते, आली मोठी. ते जाऊ दे, मी हिच्यावर येते. तुम्हाला कळलंच असेल कोणाबद्दल बोलते, नाही कळलं तर ही क्लिप एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल मी कोणाबद्दल आज बोलणार आहे. खूप झालं याचं.
पण नको रे इथून, इथे पागल बाई राहते, खूप डेंजरस आहे ती. डेंजर आहे ही बाई.
हो बाय. ए, चल चल चल. अरे बाय बाय.
येडी बाई म्हणतात हिला, येडी बाई. <laughs> असंच तिला हाड हाड करून हाकलवतो ना आपण, सेम. हे बघितलं आणि मला तिचीच आठवण झाली. त्यांनी लिहिलं होतं की हे तुम्हाला कोणाशी असं रिलेटेबल वाटतं तर त्याचं नाव द्या म्हणून. तर मी तिथे कमेंट पण केली आहे. तर मी ट्रिपवर असताना ह्या बाईने माझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये येऊन हैदोस घातला होता. तर तेव्हा माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, कारण नेटवर्क येत जात होतं, त्याच्यानंतर कुठे स्लो होतं आणि आपण ट्रिपवर असताना आपण सतत चेक नाही करत. तर मग हिच्याबरोबर आता कुठे हिचं जे मोटिव्ह आहे ते मला सफलच होऊ द्यायचं नव्हतं. त्याच्यामुळे मी सरळ उचलले आणि हिच्या कॉमेंट डिलीट केल्या. आणि नुसत्या डिलीटच नाही, पहिले तर डिलीट केल्या होत्या, म्हणजे मी हिला एक चान्स दिला होता की या बाईला ना थोडी मेहनत घ्यायला लावते आणि मग हिच्या कमेंटच डिलीट करते. पण मग ते पर प्रत्येक कमेंट, ही बाई तर म्हणजे ही इतकी फुकट आहे ना, हिच्याकडे एवढा वेळच वेळ आहे. काय तर म्हणे मी ना माझ्या मुलासाठी आता वेळ काढणार आहे आणि म्हणून ना मी आठवड्यातनं तीनच दिवस व्हिडिओ करणार आहे. एक आठवडा नाही झाला, एक आठवडा काय दोन दिवस पण ही बाई ते पाळू शकली नाही जे काही बोलली आहे ते. लगेच लगेच किडे कांडी करायला सुरुवात. आणि एवढंच नाही, इतके छापले तिने हे कांड्या करून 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 की लॅपटॉप घेतला बाईने, लॅपटॉप मॅकबुक. हां, एकदम पूर्ण मॅकबुक घ्यायचं होतं ना, त्यासाठी आधीपासूनच हे ठरलेलं होतं की आता मी ना असे काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल व्हिडिओ करणार, असे जबरदस्त कॉन्ट्रोवर्सी करणार, म्हणजे माझे जे माझे जे स्वप्न आहे, जी माझी बकेट लिस्ट आहे ना, बादली लिस्ट, त्याच्यामध्ये लॅपटॉप घ्यायचं आहे, तर मग ते मी कॉन्ट्रोवर्सी करून घेणार आणि ते आता साध्य झालेलं आहे. बाकी ते मुलाची स्टोरी आणि ह्या त्या सगळं गेलं उडत. आता लगेच कॉन्ट्राडिक्ट झालं. आता काय तर माझा मुलगा माझ्या कंटेंटचा भाग आहे म्हणून मग तो येणारच. आणि आता मी सगळं काही सॉर्ट केलं आहे, मी मॅनेज केलं आहे, लगेच मॅनेज पण झालं. मग बाई आधीच करायचं होतं ना, कशाला मग मी तीनदाच करणार, दोनदाच करणार, रोजच करणार, कशाला उगाचच दिशाभूल करते स्वतःच्या सबस्क्रायबर्सची. याच्यावरूनच कळतं की ही बाई आपल्या स्वतःच्या निर्णयावर ठाम राहू शकत नाही, तर ही काय दुसऱ्यांना डोमलाचं इन्फ्लुएन्स करणार आहे. या आधी पण मी स्वामी समर्थांचं नाव नाही घेणार, मला अत्यंत दुःख झालंय, मी त्या दस्तुरीला नाही दाखवणार. कट्टू दोन दिवसात मी नाव घेणार. माझे लोक बोलले की कशाला तू बदलतेस, तू घ्यायचं नाव. माझे लोक म्हणाले तू दस्तुरीला दाखवायचं.
अगं बाई, तू मग स्वतः कशाला डिसाईड करते? मग लोकांनाच विचार ना आधी, लोक काय म्हणतात ते बघ आणि नंतर बोलत जा. एकदाच काहीतरी ठरव. प्रत्येक वेळेला काहीतरी करते, नंतर दोन दिवसांनी पलटते. पहिले पण म्हणायची मी इग्नोर करते, मी लक्षच देत नाही, आणि मग हिच्याकडे उडत उडत मेसेज जायचे. माझ्या डोळ्यासमोरच आलं, मला कोणीतरी पाठवलं, माझं असं सहजच लक्ष गेलं, कोणीतरी फॉरवर्डच केलं. अगं बाई, जर एखाद्या माणसाने ठरवलं ना इग्नोर करायचं तर ते इग्नोरच करतो. मग त्याला कितीही कोणी उकसवलं ना तरी त्याला काहीही फरक पडत नाही. पण जो स्वतःच्याच निर्णयावर ठाम नसतो, स्वतःच्याच विचारांशी ठाम नसतो, त्या लोकांचीही अशी गत होते. आणि आता तू म्हणशील की मी तुझ्यावर व्हिडिओ का केला, का मी पॉडकास्ट बनवला, तर तू माझ्याकडे येऊन हायदोस घालशील, माझ्या सबस्क्रायबर्सना वाटेल तसं बोलशील आणि मी गप्प राहीन, असं कसं वाटलं गं तुला? तुझ्यासारखी नाही मी, आपमतलबी अप्पलपोटी, काय पण बोललं तरी चालतंय, सबस्क्रायबरना काय बोलायचं ते बोला. हां, मुळात हा फरक एक आहेच की आम्ही तुझ्या इथे तर कधी येतच नाही तिथे बोलायला, काही करायला. आम्हाला बरोबर माहिती आहे की तुझी कशी काय वाट लावायची, तर त्याच्यामुळे आम्ही तिथे तर तुझ्या सबस्क्रायबरशी वगैरे हुज्जत घालायला येतच नाही. ठीक आहे, तुझे सबस्क्रायबरच तुझ्यासारखे आहेत, पागल मुळव्याध झालेले, इकडे येतात पळत पळत सारखे सारखे वास काढत, आ बैल मुझे मार. आणि मग इथे काहीतरी वाईट साईड कमेंट करतात आणि मग त्यांना काही बोललं की लगेच स्क्रीनशॉट घेऊन पळतात. ती पण तुझी टॅक्टिक मला समजलेली आहे, सारखी सारखी धमक्या देतेस ना. थांब, आता मी ना मंडळी एक एक तुम्हाला कॉमेंट दाखवते आणि एक्सप्लेन करते. हो, वासकाडी नाव मी तुला दिलं आहे कारण तू वासकाडी आहेस. माझंच मला नाव काय देते बावळटबाई. मी रिॲक्शन व्हिडिओ बनवते, रिॲक्शन व्हिडिओचा अर्थ समजतो का? जे दुसऱ्याच्याच व्हिडिओवर बेस्ड असतात त्या व्हिडिओवरती आपलं मत काय आहे ते द्यायचं असतं. मग ते फिल्म रिॲक्शन असू शकतं किंवा रिव्ह्यू म्हणू शकतो तुम्ही, किंवा वेगळे वेगळे जे व्हिडिओज आहेत, व्लॉग्स आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं. तर त्यामुळे मला वास काढण्याचा प्रश्नच येत नाही. माझ्या व्हिडिओजची कॅटेगरीच ती आहे, मूर्ख बाई. राहिली गोष्ट नाईन टू फाय जॉब करणाऱ्याची. आता मी जॉब करते की नाही करते, मी लोकांना काय सांगितलं आहे, कोणी मला विचारलं आणि मी त्याला काय उत्तर दिलं आहे, हे सगळं तू कुठून शोधून काढत असते आणि आणि काय डोंबल्याचे पुरावे गोळा करते तू? हां, माझं काही करेन मी, जॉब करत असेन नसेन, तुला काय करायचं आहे? चल निघ येडी बाई. काय वाटलं आता मी बसून तुला एक्सप्लेन करेन की कसं काय मी मॅनेज करते पॉडकास्ट आणि तुमचे व्हिडिओ बघणं आणि त्याच्यावर रिॲक्शन देणं आणि साईड बाय साईड जॉब आणि घर, सगळं काही चूल मूल हे मी कसं मॅनेज करते. मावशे, हे सगळे गेम आहे ना माझ्याबरोबर नाही खेळायचे, लायकीत राहायचं. राहिला प्रश्न त्या योद्धाचे व्हिडिओ मी पाहते की नाही, तर तिचे व्हिडिओ मी पाहत नाही.
ती पहिले मला टॅग करायची, पण नंतर तिने मला काय माहिती फॉर सम रिझन ती माझ्याबद्दल बोलते पण मला टॅग करत नाही. पण जिथे माझ्याबद्दल बोललं जातं ना तिथे माझं पब्लिक पोचतं. तर माझे काही फ्रेंड्स म्हण किंवा माझ्या मंडळींमधले काही लोकं म्हण, तर ते लोकं मला सांगतात, वेळोवेळी अपडेट्स देतात. तर त्यासाठी मला जाऊन तिथे पाहण्याची गरज नाही. आणि राहिला प्रश्न, तू जी काही माहिती काढलीस की काय मी विदर्भामधून कधी आली बोर्डी पालघरला, का माझा फोटो बघितलास, तो झोपाळावाला फोटोवरून लोकेशन ट्रॅक केलंस माझं, मूर्खबाई रे येडीबाई, हाड हाड. तो फोटो मी काढलेला नव्हताच, तो माझ्या एका फ्रेंडने व्हॉट्सअप स्टेटसला ठेवला होता. ते झोपाळे मला रिकामी दिसले तर त्याच्यावरून मला ती आठवलं, कारण मला थोडा सेन्स ऑफ ह्युमर आहे ना, जो तुझ्याकडे नाही आहे. तुझ्याकडे ना ह्युमर आहे ना सेन्स आहे, कारण तू तर येडीबाई आहेस. तर तिने पाठवला होता, तर त्याच्यामुळे मी तो पोस्ट केला होता. तो काय मी तिथे फोटो क्लिक करून लावला नव्हता. आणि माझं लोकेशन शोधते, कोण आहे रे, कोण आहे तुझे ते हेर, हां कोण आहेत? आणि विदर्भ तर काय, विदर्भामध्ये तर कोणच नाही गेलं आणि विदर्भाचा तर काही संबंधच नाही आहे. हिने तर बाईने भाई कम्युनिटी पण टाकलेली की विदर्भामध्ये कोण आहे ना तर मला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, माझं एक अर्जंट काम आहे. हे नाही, तू पागल आहेस का खरंच, म्हणजे डोक्यावर पडली आहेस का गं तू? मी सांगते मी कुठे कुठे गेली होती. मी बालीला गेली होती, बालीवरून मी इंडियाला आली, त्याच्यानंतर दोन दिवस मुंबईत होते, त्याच्यानंतर मी इगतपुरी आणि शिर्डीला गेली, तिथून परत आली, त्याच्यानंतर एकच दिवस मुंबईत होते, त्याच्यानंतर मी काश्मीरला गेली. झालं? आता ना एक काम करायचं, जे सोर्सेस जो डॅमेजर बसवला आहेस ना तू, त्याला ना पगार कापायचा त्याचा, एक पैसा नाही मिळाला पाहिजे. कारण जे कोणी तुला इन्फॉर्मेशन देत आहेत ना एकदम बकवास थुकरट इन्फॉर्मेशन देत आहेत. आला मोठा I T डॅमेजर. आणि ना तुझे काय लीगल आणि हे ते पोलिसांना खिशात घेऊन फिरतेस, त्याच्या ज्या धमक्या देतेस ना ते तू स्वतःच्या स्वतः खिशात ठेवायच्या, आम्हाला नाही द्यायच्या. एवढाच जर दम आहे ना तर मग ते तुझे फोटो कोणी व्हायरल केले होते ना त्या दिवशी रोना गात होतीस, असे होते तसे होते, लोक मला बोलतात की कसले फोटो होते, थांबा मी तुम्हाला दाखवते. तर ते फोटो आहे ना कोणी व्हायरल केलं ना ते शोधायचं. तर तो डॅमेजर काय कामाचा, एवढा आय टीमध्ये काम करतो, एवढा बायकोचे फोटो कोणी लीक केले ते नाही शोधता येत, आले मोठे आमचा शोध घेत आहेत. एखादी बाई असती ना तर तिने त्यातनं काहीतरी शिकली असती आणि ते सगळ्यात पहिले शोधून काढलं असतं की कोणी केलं आहे काय केलं आहे. ते राहिलं बाजूलाच, नको ते फालतू उचापत्या करत बसली आहे, नको त्या गोष्टीमध्ये हिला ना जाम खुमखुमी आहे. आणि इतकं आहे ना हिला लोकांचे व्हिडिओ आणि लोकांचे काय मी तुझं खरं सांगेन आणि मला काही गोष्टी कळल्या आहेत ते मी सांगेन, ह्याव करेन त्याव करेन, लोकांना धमक्या देते. जे हिच्याबरोबर झालं आहे ना ते ही दुसऱ्यांबरोबर करते. लाज वाटते का लाज? एक शब्द मी काहीतरी वेगळं स्वतःच्या मनाचं बोलली आहे, दाखवून दे मला.
जे तू दाखवते ना त्याच्यावरच रिॲक्शन देते मी. आणि तू काय खुर्दून खुर्दून कुठून कुठून माझी इन्फॉर्मेशन काढते, ती पण चुकीची, आणि मलाच धमक्या देते. दाखव, मला पण बघायचं आहे काय इन्फॉर्मेशन आहे तुला तुझ्याकडे माझी. आणि ना असे फालतू आय डीज आणि खोटे नाटे हे करून नाही इन्फॉर्मेशन दाखवायची. जे आहे ना तुझ्या चॅनलवर ओपनली दाखव. जसं मी तुझ्याबद्दल ओपनली बोलते ना तसं तू तुझ्या चॅनलवर माझी इन्फॉर्मेशन खरी खरी दे, बघतेच मी. हॅरॅसमेंट तर खरी तू चालवली आहेस, ब्लॅकमेलिंग तू करतेस. दुसऱ्यांना जेव्हा बोलतो ना आपण तेव्हा आपण स्वतः काय करतो ते एकदा पडताळून पाहायचं. माझी कुठलीच इन्फॉर्मेशन मी पब्लिकली पब्लिक प्लॅटफॉर्मवर शेअर केलेली नाही आणि तू जर ते बाहेर काढण्याचं मला धमक्या देत असशील तर हे ब्लॅकमेलिंग, थ्रेटनिंग आणि हॅरॅसमेंट आहे. बघा किती अज्ञानी बाई आहे ही. म्हणे की तू खोटं बोलली आहेस लोकांना, त्याचे स्क्रीनशॉट माझ्याकडे आहेत. अगं बाई, पागल बाई, मी तुला सांगते, पुन्हा एकदा सांगते, तुझे सोर्सेस बरोबर काम करत नाही आहे. आणि वायटीने ना डिलीट केलं होतं आमचं चॅनल, ते परत मिळालं आम्हाला. जर आम्ही जर काही वेगळं करत असतो, वायटीच्या अगेन्स्ट, नॉर्म्सच्या अगेन्स्ट जाऊन काहीतरी करत असतो, तर वायटीने ना आम्हाला परत चॅनल दिलंच नसतं. जमुरा पण असाच होता, नतद्रष्ट. फॉल्स स्ट्राईक मारले त्याने, खोटे स्ट्राईक, नंतर त्याच्या अंगाशी आले. किती व्हिडिओज उडाले आणि किती दिवस डॉलर रेड होते ना ते जाऊन विचार त्याला, तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर. आणि राहिली गोष्ट, मी बोलली होती की मी कुठे राहते कुठे नाही राहत त्याचा काही फरक पडत नाही माझ्या ऑडियन्सला, तर त्याच्यामध्ये मी काहीच चुकीचं बोलली नाही आहे. त्यांना काहीच फरक पडत नाही मी कुठे राहते कुठे नाही राहत त्याचा, कारण त्यांना माहिती आहे मी कुठे राहते आणि त्यांना माझ्यावर विश्वास आहे. आणि तुला प्रूव्ह करण्याची मला गरज नाही. तर निघायचं, समजली ना, निकल ऑडियन. आणि दाखवच स्क्रीनशॉट, दाखवच, मी तर म्हणते दाखवच, मगाशी पण बोलली ना, दाखव. याला घाबरते वाटते तुला मी? ओ मी तर घाबरली येडी मावशी. चल बघ शाणे, माझ्या इथे येऊन आहे ना माझ्या सबस्क्रायबरशी हुज्जत नाही घालायची. जे पण आहे ना स्वतःच्या इथे एवढा जर दम आहे ना, स्वतःच्या इथे त्यांच्याशी हुज्जत घाल. ते बोलत होते ना तुला, तुझ्या इथे येऊन विचारत होते तेव्हा तिथे उत्तरं द्यायची ना, मग कशाला त्यांना ब्लॉक केलंस? आणि दुसरीकडे वास काढत फिरत असते वासकाडी, बरोबर नाव ठेवलंय तुझं, बरोबर मिरच्या लागल्यात वासाडी वासकाडीला. आणि काय तिला म्हणते की कॉमेंट हाईड केली मी. कशी हाईड करतात ग कॉमेंट? हां, किती वर्ष आहेस ग बाई तू वायटीवर, किती वर्ष आहेस सांग मला. एकतर हिला ना काउंटर फाईल करायचं असतं ते पण नाही माहिती. म्हणे मी डिलीट केले व्हिडिओ, मी डिलीट केले, मी प्रायव्हेट केले. तू नक्की काय केलंस? तुला प्रायव्हेट केला आहेस व्हिडिओ की डिलीट केला आहेस? इतकी खोटारडी आहे. हिला सबस्क्रायबर विचारत होते की ताई आम्हाला व्हिडिओ दिसत नाही आहे, तर बोलते मला तो दिसतोय, मला तो दिसतोय. मग मध्येच पब्लिक करायची, मध्येच प्रायव्हेट करायची. आणि आता म्हणते मी डिलीट केलं आहे. नक्की डिलीटच केलास ना? का डिलीट आणि प्रायव्हेटमधला पण फरक तुला कळत नाही, मिसकॅरेज आणि अबॉर्शनसारखा? तसंच इथे इथे पण म्हणते की तुमच्या मॅडमने जी कमेंट हाईड केली तीच बरोबर उचललीत तुम्ही. अगं बाई, कमेंट हाईड करता येत नाही, डायरेक्ट डिलीटच करावी लागते. नाहीतर मग आधीच आपण होल्ड करून ठेवतो. पण ती होल्ड केलेली कॉमेंट ही कशी वाचेल? जर मी होल्ड केली होती तर सबस्क्रायबर्सने कशी वाचली? त्याचा अर्थ ती कमेंट पब्लिश झाली होती आणि मी तुझ्या कॉमेंट नंतर डिलीट केल्या, हाईड नाही केल्या. हाईड कसं करतात कमेंट? अरे देवा, ह्या बाईला ना हाईड आणि डिलीट, प्रायव्हेट आणि डिलीट, मिसकॅरेज आणि अबॉर्शन यातला फरक नाही कळत. ही कुठेही काहीही वापरते, काहीही बोलते, हिच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. म्हणून सांगते मावशे, सगळं सोड. हे जे काय करतेस ना उलटे पुलटे उद्योग, ते पोलिसांकडे जाणं बिणं ते राहू दे जरा बाजूला. आधी शाळेत जा, शाळेत, त्याची तुला अत्यंत गरज आहे. माहिती नाही पोलिसांना काय सांगत असशील, पोलीस पण आमच्याऐवजी तुझ्या अगेन्स्टच कंप्लेंट लिहून घेतील. <laughs> काय बोलते करायला जाशील एक आणि होईल भलतंच, नाहीतरी तू तेच करते. आमच्या विरुद्ध पुरावे गोळा करता करता स्वतःच्याच अगेन्स्ट पुरावे क्रिएट करतेस. लक्षात येतंय का तुला? खरंच रे बाबा, शाळेत जा, शाळेत जा, जा जा जा. आणि काय एका कॉमेंटमध्ये काय लिहिलं होतंस की हिच्या बाईपणावर आणि आईपणावर मला खरंच वाईट वाटतं, खरंच कीव येते. नको गं बाई, तू माझी कीव नको करूस. आणि मला काय प्रेग्नन्सीचं गणित बिणित काय कळत नाही. प्रेग्नन्सीचं गणित असतं? शाळेतलं गणित शिकून घे बाई. हे असले धंदे आहेत ना, जे लोक शाळेत आहे ना जे गणित शिकवतात ते गणित न शिकता दुसरीच गणितं शिकत असतात ना, त्यांनाच ही गणितं येतात. आम्ही शाळेत जाऊन फक्त आणि फक्त गणिताचाच अभ्यास करायचो. म्हणजे गणिताचा पिरियड असला, गणिताचा तास तास असला की गणिताशी रिलेटेडच गोष्टी, प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करायचो. ही नसती प्रेग्नन्सीची गणितं बिणितं आम्ही कधी सॉल्व्ह नाही केली, त्याच्यामुळे आम्हाला नाही माहिती बाबा, आम्ही एवढे पोचलेले नाही आहेत, आम्हाला माफ कर. म्हणते मी मुलगी दत्तक घेणार आहे, एकदा म्हणते की मला बायोलॉजिकल चाइल्ड पाहिजे, एकदा म्हणते माझं अबॉर्शन झालं, एकदा बोलते माझं मिसकॅरेज झालं. अगं बाई, नक्की काय तुझं काय लफडं आहे ते काय ते कळू दे, का फक्त कंटेंटसाठी काही हवा उडवत असते? आणि तुला एका मुलाला वेळ देण्यासाठी पुरत नव्हता तर मग दोन दोन मुलं झाल्यावर कसं काय होणार गं? तूच म्हणत होतीस ना की माझ्या मुलाला आत्ताच खरी गरज आहे माझी, माझ्या वेळेची, म्हणून मी आता असं करणार आहे, मी आठवड्यातनं तीनच व्हिडिओ टाकणार आहे. झाली गरज मिटली मुलाची. आणि डॅमेजरने काय तर म्हणे मला लॅपटॉप घेऊन दिला कारण मला एडिटिंग वगैरे करायला सोपं जावं. अगं त्या दिवशी तर तू म्हणालीस की कॉमेंट वगैरे डिलीट होत आहेत तर त्याच्यामध्ये माझा हात नाही आहे, मी सगळं एडिटिंग आणि कॉमेंट वगैरे हँडल करायला एक माणूस ठेवला आहे, एक असिस्टंट ठेवला आहे. डॅमेजरच आहे का तो? त्याच्यावर प काम पडलं तर तुला लॅपटॉप घेऊन दिला त्याने.
खरं तर त्याने तो घेऊनच दिला नाही आहे. ज्या बाईला कानातले दिल्यावरती पण ती ते बदलून आणते, ज्या बाईचा काय भरोसा नाही, त्या बाईला कसं काय एवढी मोठी गोष्ट न विचारता सरप्राईज म्हणून देईल? नवरा आहे ना तोच तुझा, तो तर तुला जास्त जवळून ओळखत असेल, तर तो तर देणं शक्यच नाही तुला. हे कोणाला तरी दुसऱ्याला उल्लू बनव. आमच्या जीवावर केलंस ते, आमच्या जीवावर कॉन्ट्रोवर्सी करून. आणि तुम्ही बघत बसा हिचे मंद भक्त, ही आणि कुठे कुठे काय काय घेईल कॉन्ट्रोवर्सी करून तुम्हाला पकवून तुमच्या डोक्याचे ना बारा वाजवेल अक्षरशः, तुम्हाला वेडं करून सोडेल. तुम्ही एंटरटेनमेंट बघ करायला येता हिच्याकडे, हिचे व्हिडिओज बघता की आणि डोक्याला ताप करून घ्यायला बघता. शॉर्ट टाकलाय ना, त्या शॉर्टमध्ये ही स्वतः गेली आहे तिकडे. हां, अर्वाचीनराव शूट करतायत, त्याच्यामुळे हिच्या सहमतीनेच झालंय. कसलं काही हिला सरप्राईज वगैरे मिळालेलं नाही. अगं बाई, आणि मी तुझ्या सात पिढ्या काढल्या तर किती मिरची लागली गं तुला. हां, पण मी मुद्दामून नाही काढल्या, मी स्वतःहून नाही काढलं, हे खरंच आहे. तुझ्या सात पिढ्या विकल्या ना तरी तू माझं घर चालवू शकत नाहीस. आणि मी हे कधी यूट्यूबवर बोललीच नाही आहे की यूट्यूबवर माझं घर चालतं. त्याच्यामुळे तू जे मला अजून ते ब्लॅकमेलिंग करतेस ना की जर हिचं यूट्यूबवर क घर चालत नाही तर ही कशाला मॉनिटाईज करते वगैरे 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 वगैरे, तर माझं खरंच चालत नाही, नाही चालत माझं ग यूट्यूबवर घर. आणि यूट्यूब माझं इन्कम सोर्स नाहीच आहे, ॲडिशनल इन्कम सोर्स आहे. हे तुला नाही कळणार कारण तू येडीबाई आहेस ना. तुला मुख्य income source, additional income source किंवा मिळतंय तर मिळू दे, कोणाला नको आहे ॲडिशनल चार पैसे मिळाले तर. तुला तर माहितीच असेल ना मला किती व्ह्यूज येतात आणि माझे सबस्क्रायबर्स किती आणि मला किती पैसे मिळत असतील, तर त्याच्यावर कोणाचं घर चालतं का? तुझं चालतं? हां, ते चालतं का दहा बाय दहाचं घर? नाही ना. मग माझा महल आहे महल, तो कसा चालेल? एवढी तरी अक्कल पाहिजे ना बावळट. चल बघ. अरे हो, तुझं घर चालवायला तुझं घर मुळात तुझं असलं पाहिजे ना. तुझं स्वतःचं घरच नाही आहे ना, तुझ्या नवऱ्याचं घर आहे, ते घर पण दुसऱ्याचंच आहे. आणि आली मोठी दुसऱ्याची घरं चालवते. थांबा मी कमेंट दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. अगं बाई, तू ना स्वतः आधी गोळा कर. तुला ना आधी एकतर वायटीवर काय नुसते ना थुकरट व्हिडिओ बनवायचा, याच्या व्यतिरिक्त काहीच शिकली नाहीस तू वायटीवर. त्याच्यामुळे काय असतं, किती व्ह्यूजना किती पैसे मिळतात, त्याच्यावर घर चालत असेल का की काय होत असेल, त्याची आयडिया तुला अजून पण नाही आहे. मूर्खासारखी बडबडत असते. आणि एवढंच जर आहे ना तर स्वतःचं घर चालव ना, स्वतः घेऊन दाखव स्वबळावर.
घे ना, मला आनंदच होईल. हां, स्वतः कर, दुसऱ्यावर उपकार नको करूस. आमचं आम्ही बघून घेऊ. परमेश्वर कृपेने आमच्याकडे इतकं आहे, इतकं आम्ही कमवलं आहे की आम्हाला कधीच आमच्या आईवडिलांचा आधार घेण्याची गरज नाही पडली. नाही आमच्या आईवडिलांना आम आमच्यापासून काही अपेक्षा आहेत. ते स्वतः वेल सेटल्ड आहेत आणि आम्ही आमच्या आयुष्यात वेल सेटल्ड आहोत. त्याच्यामुळे ना तू बघ गटार ओलांड, समजलं? जास्त आवाज नाही करायचा, लायकीत राहायचं. आता ना शेवटची एक कॉमेंट घेते या जोकरची. म्हणजे बोलायला गेलं ना तर खूप आहे हिच्यावर, पण जाऊ दे, मला तुम्हाला जास्त बोर नाही करायचं. तसं तर तुम्ही बोर होणार नाही मला माहिती आहे, कारण का खूपच एंटरटेनिंग विषय आहे हा. तर या जोकर म्हणणं पण हिला ना मला जीवावर येतं, कारण जोकर आहे ना तो किती दुःखात असला, किती त्याची परिस्थिती हालाखीची असली किंवा किती काही प्रॉब्लेम्स असले तरी तो ते चेहऱ्यावर दिसू न देता लोकांना हसवण्याचं काम करतो. त्याच्यामुळे जोकर ही उपमा देणं हे बरोबर ठरणार नाही, पण ही जॉक आहे, जॉक फक्त आणि फक्त. म्हणूनच हिचं दुसरं नाव मी ठेवलं आहे वेडीबाई. तर कमेंट बघा मंडळी. कोणीतरी असं लिहिलं होतं हिच्याच सबस्क्रायबरने की आम्ही काहीतरी विरंगुळा व्हावा, एंटरटेनमेंट व्हावं म्हणून हे चॅनल बघतो, तर हे काय तू चालवलं आहेस? म्हणजे ना असं अशाने ना हे व्लॉगर्सचं पण बंदच झालं पाहिजे. हे वाय टीने ना व्लॉगर्सना बंदच केलं पाहिजे, जर असंच काय रडगाणं गात अस बसणार आहेत तर. तर हिने लिहिलं की हो, वाय टी बंदच झालं पाहिजे, मग तुम्हाला कळेल की तुमचे जे घरातले जिथे लोकं काम करतात ना, तुमचा नवरा, तुमची बायको किंवा घरातले सदस्य ज्या कंपन्यांमध्ये काम करतात ना, तर त्या कंपन्या बंद होतील आणि त्यांचं मार्केटिंगच होणार नाही. अरे शाळेत जा ना गं, जा ना, जा ना, जा ना, हिला धक्का मारून शाळेत पाठवा बघू. काय बडबडते ग, काही काय बडबडते येडीबाई. लोकांना म्हणजे घाबरवायचं किंवा काहीतरी असं मोठं असं आपण काहीतरी भारी उत्तर दिलं असं दाखवायचं, तर काही बोलायचं. हे येडीबिडी आहेस का? तुझं चाललंय ना बाजार मांडतेस, ते तुझं बंद होईल. स्वतःसारखी समजली काय लोकांना? सगळ्या कंपन्यांचा सोर्स काय वाय टी आहे? सगळ्या कंपन्यांना वाय टी चालवते की वाय टीवर कंपन्या ॲड्स देतात म्हणून वाय टी चाललंय? मूर्ख बाई, थोडा विचार कर ना बोलण्याच्या आधी, काही काय बडबडत असते का? आणि दुसरं, हिच्या कोणीतरी चोंबड्या भक्ताने मला कॉमेंट केली होती. ही म्हणे की तुला ना तुझे स्क्रीनशॉट आहेत माझ्याकडे, कशी उत्तरं देते, माझ्या सबस्क्रायबरने चांगले कॉमेंट केली असेल तरी तू कसं घाणेरड्या लेवलला उत्तरं देते. वाह, काय चांगली कॉमेंट आहे, काय लिहिलंय, काय भाषा आहे, मस्त.
तरी पण मी यांना कशी व्यवस्थित उत्तर दिलं आहे, रादर मी यांना उत्तरच दिलं नाही, पण अशा कॉमेंट्स मला कितीतरी येतात, इतक्या चांगल्या भाषेतल्या, एकदम सुसंस्कृत कॉमेंट तुझ्या भाषेत, ही तुमची सभ्यता आहे ना, हा तुमचा सुसंस्कृतपणा आहे, बरोबर? गटार उपशीला हेच चांगलं वाटणार. जर अशा फालतू कॉमेंट्सना जर मी उद्धट रिप्लाय केला असेल तर त्याचा मला जराही काहीही वाटत नाही आणि काही होणार नाही, कारण तुमची कॉमेंटच तशी आहे. तर तेच मी बोलते ना, आपण जेव्हा दुसऱ्याला बोलतो ना तेव्हा स्वतः काय करतो ते बघायचं, ठीक आहे? स्वतः चिखलात चिखलात अडकशील ना, अशी दलदलीत फसशील ना, बाहेर येणं डिफिकल्ट होऊन जाईल तुला. त्याच्यामुळे ना आहे तिथेच राहा, गटाराच्या अलीकडे, पलीकडे येण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि राहिली गोष्ट मोहिनीची, तर मोहिनीला मी चांगलं ओळखते, ती काय करू शकते काय नाही करू शकत, आणि ती मैत्रीण म्हणून किती चांगली आहे आणि तिची आणि माझी मैत्री कशी आहे ते आमचं आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही कितीही काहीही बोललात ना तरी माझा एक पर्सेंट पण विश्वास नाही बसणार. आणि तुमचा तो स्क्रीनशॉट काढून मी मोहिनीलाच फॉरवर्ड केला आहे की मोहिनी बघ काय बोलतायत, आणि आम्ही खूप हसलो आहे या गोष्टीवर. त्यांना बावळटपणा करणं बंद करा, समजलं का? तुमच्यासारखे नालायक नाही आम्ही. किती काही झालं ना, अगदी म्हणजे काही कशावरही बेतलं ना तरी पण आम्ही आमच्या मित्रमैत्रिणींना अडकवत नाही. मित्रमैत्रिणींची परमिशन घेऊन रोस्ट नाही करत आम्ही. तेरी मेरी यारी भोकात गेली दुनियादारी. मैत्रीण म्हटलं की मैत्रीण, शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही मैत्री निभावतो आणि मोहिनी त्यातलीच एक आहे. त्याच्यामुळे मोहिनीबद्दल काही बोलताना ना दहा वेळा विचार कर. मोहिनीच काय, माझ्या कुठल्या पण जे फ्रेंड्स जे तुला माहिती आहेत सो कॉल्ड फ्रेंड्स, त्यांच्याबद्दल बोलताना पण तुझ्यासारखे विकाऊ नाही आम्ही. काही चिरीमिरी दिली की विकले जातो. तुला नाही समजणार ग, कारण तू तशाच लोकांच्या सराउंडिंगमध्ये आहेत. तुझे जे लोकं आहेत ते तसेच आहेत, त्याच्यामुळे तुला जग तसं दिसतं. असो, तर मग मंडळी खूप बोलणं झालं याच्यावरती, मी खूप बोलू शकते, म्हणजे माझ्याकडे पण बरेचशा बऱ्याचशा म्हणजे गोष्टींचा अक्षरशः संच आहे, पण जाऊ दे, बस झालं आजच्यापुरतं एवढंच. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात. I hope तुम्हाला आजचं जे काही माझं विश्लेषण होतं ते आवडलं असेल. तर भेटूया उद्या, तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.